जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा मित्र शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता आपण आलो आहोत फॅन्सी प्रिंट सेक्शनमध्ये. हो मित्रांनो, कारण फॅन्सी म्हटलं तर तिथे तुम्हाला कलेक्शन पण फॅन्सी भेटणार आहे आणि डेली वेअर म्हटलं तर डेली वेअर आपण जे रोज वापरतो त्या प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळणार. पण इथे आपण पाहणार आहोत की इथे आपल्याला कलेक्शन्स काय काय पाहायला मिळणार आहे. सुरुवात जर केली तर इथे ब्रासो पासून आज आपण सुरुवात करणार आहोत. आणि ब्रासोमध्ये बघा तुम्ही पाहू शकता रॉयल ब्रासो ह्या कॅटलॉगचं नाव आहे. पण मित्रांनो खरंच सुंदर सॉफ्ट आणि आकर्षक अशा प्रकारचं हे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. आणि याच्यात आपण जर बघितलं तर डिझाईन जर राहणार आहे ना तर फार सुंदर अशा प्रकारच्या डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा वाव खरंच. आणि इथूनच म्हणूनच म्हणतो ना की Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला सर्व कलेक्शन जे राहणार आहे ना ते ट्रेंडी, नवीन आणि जे आता सर्व लोक मागणी करताय. कारण फक्त आपला विषय नाही तर आपल्याकडे जेवढे ग्राहक इथे येतात त्यांना ज्या प्रकारचे कलेक्शन्स हवे त्या प्रकारचं सुंदर अशा प्रकारचं बघा तुम्ही पाहू शकता रॉयल ब्रासो ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि शायनिंग आणि सॉफ्ट एकदम लाईट वेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला कलेक्शन येणार आहे. साडेसहा मीटर कट पूर्ण होणार बरं का मित्रांनो, कारण इथे तुम्हाला रेंज प्लस होणार आहे तर तुमची जी क्वालिटी आहे ती सुद्धा प्लस होणार आहे. त्यामुळे याच्यात कलर कॉम्बिनेशन आपण जर बघितलं तर लाईट, डार्क, डस्टी अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि फॅब्रिक खरंच स्मूथ आणि एकदम लाईट अशा प्रकारचं, कारण आपल्या ग्राहकांना दिवसेंदिवस जी त्यांची मागणी आहे ना मित्रांनो ती वेगळी आहे, बदलत चाललेली आहे. आणि त्याचमुळे आता बघा हे टर्कीमध्ये एकदम मक्खन फॅब्रिक तुम्हाला मी दाखवतोय आणि सिल्क क्रेप ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि खरंच सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. आणि हीच एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो की आम्ही दिवसेंदिवस आमचा एकच प्रयत्न आहे की जी कलेक्शन्स, जी क्वालिटी तुम्हाला शो करतो ना, बघा तुम्ही पाहू शकता की एकदम शायनिंग फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन्स आहे आणि सुंदर अशा प्रकारचं बांधणी डिझाईन याच्यात घेतली आहे. आणि खाली बॉर्डर जर बघितली तर कॉन्ट्रास्ट येणार आहे आणि याचा ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्टच तुम्हाला पाहायला मिळतो. तुम्ही पाहू शकता याचा पदर जो घेतला ना एकदम सुंदर अशा प्रकारचा हा पदर घेतला आहे. आणि म्हणूनच Kesaria Textile Company ही सर्वांची आवडती झालेली आहे. आणि मित्रांनो याच्या मागे सर्वात मोठा सिंह फाळा जो आहे ना तो तुमचा आहे, सर्वात मोठा जी भूमिका आहे ती तुमची. आता आपण पाहणार आहोत ब्रासोमध्ये रिअल ओरिजिनल ब्रासो ज्याला आपण म्हणतो ना त्या प्रकारचं हे सर्व कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. आणि याच्यात पॅटर्न्स तुम्हाला भरपूर पाहायला मिळतील. साडेसहा मीटर प्लस कट येणार आहे. आणि पॅटर्न बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर घेतलंय बघा, डिझाईन तर सुंदर आहेच, बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आकर्षक अशा प्रकारची बॉर्डर घेतलेली आहे. डिझाईन जर इथे बघितली तर विविंग हे प्रिंट नाही मित्रांनो, कारण ब्रासो हे याच्यात तुम्हाला जे कलेक्शन आहे ना ते पूर्ण विविंग तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता फ्रंट साईडला सुद्धा. तर अशा प्रकारचं सुंदर कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि हीच प्लस गोष्ट आहे. त्यामुळे जेवढं तुम्हाला मी कलेक्शन दाखवतोय ना, जे तुम्हाला आवडत आहे स्क्रीनशॉट घ्या. आणि त्यामुळे मी तुम्हाला क्वालिटीचं नाव सांगतोय की जेणेकरून जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा तुम्हाला फक्त एकच काम करायचं की आम्हाला जे कलेक्शन तुम्हाला शो करतोय त्याचं नाव सांगा. आता बघा, तुम्हाला दाखवतो जेनी सिल्क आणि मॉस शिफॉन वरती हे तुम्हाला फॉईल प्रिंट येणार आहे मित्रांनो. आणि याच्यात आपण जर बघितलं तर याच्यात सुद्धा आपल्याकडे लाईट, डार्क, डस्टी बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलेक्शन बघा. म्हणजे पदर तर सुंदर आहे, खाली तुम्ही पाहू शकता विस्कोस बॉर्डर घेतली आणि पूर्ण फॉईल प्रिंट घेतलं बघा. म्हणजे फॅन्सी ज्या साड्या असतात ना, लग्न प्रसंग असो, कोणाला तुम्हाला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर हे कॉन्सेप्ट फार सुंदर आणि मोस्ट डिमांडेबल प्रोडक्ट आपण ज्याला म्हणू शकतो त्या प्रकारचे हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता बघा शिफॉन मध्ये टोकियो शिफॉन, एकदम असं चेंडू सारखं कापसारखं एकदम हलक्या प्रकारचे हे कलेक्शन आहे. आणि याचा सुद्धा डिझाईन जर बघितल्या तर फारच सुंदर अशा प्रकारचे डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळतील. बघा तुम्ही पाहू शकता याची डिझाईन किती सुंदर आहे बघा. म्हणजे आपल्याला काहीतरी मल्टी कलर मध्ये कलेक्शन हवे ना मित्रांनो, तर अशा प्रकारचं हे सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि याच्यात डिझाईन जर बघितलं तर लाईट, डार्क, व्हाईट मध्ये हवंय, थोडं डार्क डार्क मध्ये हवंय, डस्टी चार्ट मध्ये हवंय, तर त्या प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे Kesaria Textile कंपनीच्या फॅन्सी प्रिंट सेक्शन मध्ये पाहायला मिळतील. आता बघा वेटलेस मध्ये हेवी वेटलेस तुम्हाला दाखवतोय मी, साडेसहा मीटर कट आणि ह्या कॅटलॉगचं नाव आहे पुमा. तर तुम्ही मेन्शन करू शकता. आणि जेव्हा तुम्ही इथे याल तर तुम्हाला फक्त एकच काम करायचं की आम्हाला सांगा की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन हवंय, फ्लावरी पॅटर्न हवंय किंवा तुम्हाला काहीतरी कॉन्ट्रास्ट पॅटर्न हवंय, तर सर्व प्रकारचे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळतील. कारण ही जी कंपनी आज Surat मध्ये काम करते आणि आउट ऑफ कंट्री सुद्धा आपण चांगल्या प्रकारे काम करतो, याच्या मागे एकच का एक महत्वाचा पॉईंट येतो की क्वालिटी बेस्ड प्रोडक्ट. आम्ही कुठल्याही प्रकारची कमी ठेवत नाही आणि प्रयत्न करतो. आणि मित्रांनो सर्वात मोठी गोष्ट, आमचं बारकोड सिस्टम जे पण सांगू ते तुम्हाला ऑन फेस सांगणार आहे की असं नाही की कस्टमर आला तर त्याच्या त्याच्या तोंडावर काहीतरी वेगळं सांगायचं आणि त्याच्या पाठीमागे काहीतरी वेगळं सांगायचं नाही. कारण प्रत्येक बंडलावरती आमचं बारकोड सिस्टम दिला आहे, फॅब्रिक लिहिलं आहे, कट लिहिलं आहे आणि सर्व काही एकदम ओपनली आपलं सर्व काम होतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण इथे येतात ना तर तेव्हा तुम्ही आमच्याकडे येणार तेव्हा तुम्हाला ही गोष्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा Kesaria Textile कंपनीचं सर्वात मोठं प्लस पॉईंट आणि हे आमचं फार मोठं प्लस पॉईंट आहे आणि ह्या गोष्टीवरती आम्ही कायम आहोत राहणार आणि पुढे भविष्यात सुद्धा याच्यावरती आम्ही चांगल्या प्रकारे काम करणार आहोत. तर मित्रांनो कलेक्शन जे तुम्हाला दाखवलं नक्कीच तुम्हाला आवडलं असेल तर एकच काम करायचं, तुम्ही या लोकांना रेफर करा. कारण आता मी पाहतोय Kesaria Textile कंपनीमध्ये एक नवीन ट्रेंड झालाय की रेफर फार करताय कस्टमर. तुम्हाला कलेक्शन आवडलं तुम्ही दुकाना रे, रे, लोकांना रेफर करा, कारण त्याच्याने एक लोकांना एक, एक रस्ता भेटणार आहे आणि पुण्याचं काम जरी केलं ना मित्रांनो तर आपल्या पदरी सुद्धा पुण्य येणार आहे. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.